नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोडसाडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. सावर सावर घोडसाडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोडसाडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. घुंगरू पायात बांधते अंबा, घागर हातात घुमते अंबा. येते तालावरी थै थै नाच करी, येते तालावरी थै थै नाच करी. अंबा रंगली रंगली नाचाच्या रिंगणात, हास गालात अंबे नाच तालात. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोडसाडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. फुगडी रंगली रंगली छान, झिम्मा खेळून खेळून रान. अंबा गिरक्या घेई घोड पायात येई, अंबा गिरक्या घेई घोड पायात येई. छुम छुम पैंजण वाजते तालात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोडसाडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. अशी घागर घुमविते अंबा, फुगडी खेळते घालून पिंगा. अशी घागर घुमविते अंबा, फुगडी खेळून घालते पिंगा. फुफू फुंकर घाली राळ उद झाली, फुफू फुंकर राडे उदगाळी, ज्योत कापुराची जळते हातात. नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोर साडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. माते तुळजा भवानी आई, साष्टांग नमस्कार करते तुला बाई. माते तुळजा भवानी आई, साष्टांग नमस्कार करते तुला बाई. मला कुशीत घेई प्रेम पान्हा देई, मला कुशीत घेई प्रेम पान्हा देई. खेळे बाळा तुझी या संगतीत, नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोर साडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. सावर सावर घोर साडीचा येतो पायात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात, अंबे नाच तालात, अंबे हास गालात. ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. हार ग घेऊ फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन.
चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, घेऊ ग नारळ. साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, नेऊ ग नारळ, आपण घेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी ग भरू आपण गोडीन, अंबाबाईची ओटी ग भरू आपण गोडीन. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, आपण घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान, अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला.
अन सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सरसरुनी काटाला माझ्या अंगावरी, अंबाबाईचं रूप मला दिसते सामोरी. सरसरुनी काटाला माझ्या अंगावरी, अंबाबाईचं रूप मला दिसते सामोरी. उद उद शब्द आले माझ्या मुखात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हळदी कुंक वाचले न लावून या भाडी, कवळ्याच्या माळा बाई घालून या गडी. हळदी कुंक वाचले न लावून या भाडी, कवळ्याच्या माळा बाई घालून या गडी. जोगव्याची परडी ग माझ्या हातात, जोगव्याची परडी ग माझ्या हातात. अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी ग माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. लाडी ग माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात, खेळ सारा आला ग बाई माझ्या ध्यानात. अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. मान पान देऊ चला आई अंबाबाईला, चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला. चुकी माझी पदरी घे ग सांगूया आईला. ठाण तीच बाई माझ्या घरात, ठाण तिचं मांडील बाई माझ्या घरात. अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात.
रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला येणाऱ्या नवरात्री विशेष आई रेणुका देवीचे अतिशय सुंदर, मनाला गोड वाटणारे, उत्साह देणारे दोन भजन ऐकवणार आहे. तुम्ही हे भजन ऐकून सुद्धा पुन्हा पुन्हा नक्की ऐकाल. पटकन लिहून घ्या. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खडखड करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. मोराची नक्षी शोभे चोळीवर बाई कोरून.
मोराची नक्षी शोभे चोळीवर बाई कोरून. नदीच पाणी झुडझुड करी, पाटाच पाणी खडखड करी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. नदीच पाणी झुडझुड करी, पाटाच पाणी खडखड करी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. गर्दी भक्ताची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. नदीच पाणी झुडझुड करी, पाटाच पाणी खडखड करी. नदीच पाणी झुडझुड करी, पाटाच पाणी खडखड करी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. बाई माझी अंबिका वाकून टाके सडान. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा, वाकून टाके सडान. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा, वाकून टाके सडान. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. सडा टाकुनी रांगोळी घालते, सडा टाकुनी रांगोळी घालते. हातात हिरवा चुडा, तिच्या हातात हिरवा चुडा. बाई माझी अंबिका वाकून टाके सडान. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. मंदिर अंगण काढे सारून, मंदिर अंगण काढे सारून. तिच्या नथेला चमकतो हिरा, तिच्या नथेला चमकतो हिरा. न बाई माझी अंबिका वाकून टाके सडान. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा, वाकून टाके सडा.
न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. लांब लांब केस वाऱ्यान उडती, लांब लांब केस वाऱ्यान उडती, आवरून बांधे बुचुडा, आवरून बांधे बुचुडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. भक्त सारे टकमक बघती, भक्त सारे टकमक बघती, मुखी रंग लाविडा, मुखी रंग लाविडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. दर्शना लागली भक्ताची बारी, दर्शना लागली भक्ताची बारी, आशीर्वाद तिने दिला मला, मला आशीर्वाद तिने दिला. बाई माझी अंबिका वाकून टाके सडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. अंबिका माझी शिलांगण खेळते, अंबिका माझी शिलांगण खेळते, खोचून पदर कमरेला, पदर खोचून कमरेला न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा, वाकून टाके सडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा न बाई माझी अंबिका वाकून टाके सडा. या माहूर गडावर अंबा बसली नटून, या माहूर गडावर अंबा बसली नटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. या माहूर गडावर अंबा बसली नटून, या माहूर गडावर अंबा बसली नटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. आज आली या अंबा माय माऊली रूपान, आज आली या अंबा माय माऊली रूपान, अंबा लागली हसाया दर्शन देई आनंदान, अंबा लागली हसाया दर्शन देई आनंदान, तेथे गर्दी गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. या माहूर गडावर अंबा बसली नटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. माहूर गडाला बाई वाजत संभळ, आईच्या दरबारी वाजत संभळ, दुम दुमला दरबार आज माहूर गड, दुम दुमला दरबार आज माहूर गड. तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. या माहूर गडावर अंबा बसली नटून, या माहूर गडावर अंबा बसली नटून. तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. हिरवी नेसली पैठणी अंगी चोळी भरजरी, हिरवी नेसली पैठणी अंगी चोळी भरजरी. निघाले गोपाळांचा मेळा रूप दुर्गाच घेऊनी, निघाले गोपाळांचा मेळा रूप दुर्गाच घेऊनी. हो आज करू ग जय जयकार अंबाबाईचा उदो उदो, आज करू ग जय जयकार अंबाबाईचा उदो उदो. तेथे गर्दी दाटली, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून. या माहूर गडावर अंबा बसली नटून, या माहूर गडावर अंबा बसली नटून. तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून, तेथे गर्दी दाटली भक्त येती दटून.